त्यांनी एक दृष्टांत दिला महाराज. देव कोणालाही म्हणावं, संत कोणाला म्हणू नये. आपल्याकडे पद्धत आहे महाराज, आपल्या मायमावल्या प्रवासामध्ये जर एखादा समवयस्कर भेटला तर त्याला म्हणतात, तुम्ही माझ्या भावासारखे. आणि बरोबर आहे ना? आणि त्याच्यापेक्षा जर वयस्कर भेटला तर तुम्ही माझ्या बापासारखे. आता हे योग्य आहे ना? वयस्कर भेटला तर बापासारखे आणि समवयस्कर भेटल्यानंतर भावासारखे. पण असं बोलता बोलता एक दिवशी एक माऊली म्हणू लागली, वयस्कर भेटले त्याला म्हणले तुम्ही माझ्या बापासारखे, आणि समवयस्कर भेटल्यानंतर ती माऊली त्या दिवशी महाराज काय झालं कोणा ठाऊक, तर शब्द निघून गेला माऊलीच्या मुखातून. काय निघून गेला? तुम्ही माझ्या मालकासारखे. दादा, मिठाचा खडा पाडा का नाही? मालकासारखे नाही, भावासारखंच म्हणावं लागेल दादा. हो, तसं देव प्रत्येकाला म्हणायचं महाराज, संत कोणाला म्हणायचं नाही. तुकोबाराने लक्षणं सांगितलेत महाराज, ज्यांनी द्वंद्व बाजूला सारलेले. द्वंद्व कशाला म्हणतात महाराज? सुख दुःख, तहान भूक, शीत उष्ण, समान अर्थाची जोडी महाराज. पण विरोधक आहेत बरं का, ही ताकदीचेच महाराज, ते सामान्य नाही. माणसं म्हणतात ना, काही असू गडे, आमच्या मतदारसंघात कुस्ती लागली. हे माणसं दोन्ही बी का नाही, कशीच कमी नाही. रात्री वाटायला कमी नाही आणि सकाळी फिरायला. माणसं म्हणतात ना महाराज, आता म्हणतीनच काय दिवसा विठ्ठल. याला द्वंद्व म्हणतात महाराज. हे द्वंद्व ज्यांनी, हे द्वंद्व महाराज वृत्तीला शांत राहू देत नाही दादा, वृत्तीला शांत राहू देत नाही. वृत्ती स्थिर असली पाहिजे महाराज. आपली वृत्ती स्थिर ज्या दिवशी राहील त्या दिवशी आपल्याला शांती आपोआप प्राप्त होणार. वृत्ती स्थिर राहिली पाहिजे महाराज. परमार्थ करून करायचे काय काय महाराज, आपल्याला आपली वृत्ती स्थिर करायची. म्हणून जे ही द्वंद्वादिक दुराविले, यांचं मला सेवक व्हायचे रे देवा, यांचं सेवक व्हायचंय. आता या सेवकाचे 7 प्रकार आले महाराज. विद्वानांच्या मुखातून मी श्रवण केलेले. ऐका, 7 प्रकार कोणते? 7 सेवक आपल्या समोर येतात महाराज. पहिला सेवक आहे देह सेवक, दुसरा कुटुंब सेवक, तिसरा लक्ष्मी सेवक, चौथा समाज सेवक, पाचवा देश सेवक, सातवा देव सेवक, सहावा देवसेवक आणि सातवा संत सेवक. पहिला सेवक आहे महाराज देह सेवक. महाराज काही काही माणसाला उठल्यापासून दुसऱ्याचं काहीच देणं घेणं नाही महाराज. फक्त ते स्वतःच बघतात, चांगलं खायला, चांगलं लिहायला, फिरायला, कपडे लते, म्हणजे हेच बी वर्णन तुकोबराने गाथ्यात केले बरं का. हो, तुकोबराच्या गाथ्यात 2 अभंग असे, एक 101 चरणाचा आहे आणि एक 100 चरणाचा आहे. हा, 100 चरणाचा कोणता आहे?
कोणता आहे 100 चरणाचा विनेकरी बाबा? ते म्हणते ना, असं गरीब माणसाला उगा तुम्ही असं हे करू नका. आणि दुसरा 101 चरणाचा आहे. होय. 100 चरणाचा कोणता आहे? पांडुरंगा करू प्रथम. हे 100 चरणाचा बरं का. हो. आणि 101 चरणाचा कोणता आहे? गाईन ओविया पंढरीचा देव. हा 101 चरणाचा आहे. आणि याच्यामध्ये महाराज माझ्या तुकोबारायाने 83 क्रमांकाचं चरण घातलं या लोकांसाठी. सकाळी गाथा उघडून बघा आणि पुन्हा मला फोन करा. किती क्रमांकाचं चरण आहे? 83 क्रमांकाचं. हे सकाळी उठल्यापासून देहशोक आहे ना, ह्याला वाटतंय चांगलं खायला असावं, लिहायला असावं, सगळं काही असावं. याच्यासाठी तुकोबारायाने एक चरण खर्च केलं महाराज. आता नाईलाजानं मलाच म्हणावं लागतंय, विठ्ठला, विठ्ठला. ल्यावे खावे
ल्यावे खावे बरे, ल्यावे खावे बरे, असावे सदैव.
विठ्ठला.
काय चरण आहे हे? कोण्या अभंगातलं चरण आहे? 101 चरणाचा गाथ्यामध्ये अभंग आहे. काय अभंगाचं नाव आहे त्या? गाईन ओविया पंढरीचा देव. गाथा वाचली पाहिजे दादा. 5 तरी अभंग वाचून मगच घराच्या बाहेर पडावं बरं का. ज्ञानोबरायच्या 50 तरी ओव्या, 10 तरी ओव्या ज्ञानेश्वरीच्या वाचून बाहेर पडावं. अरे वारकरी संप्रदायाचं केवढं वैभव आहे महाराज. ज्ञानेश्वरी आणि गाथा वाचल्याशिवाय महाराज वैष्णवाने ते महाराज पाणीच पिऊ नये. तुकोबाराय म्हणतात, त्याच्यासाठी चरण घातलं. ल्यावे खावे बरे असावे सदैव हेच करी हाव संसारी. हा पहिल्या नंबरचा सेवक आहे महाराज. दुसऱ्या नंबरचा कुटुंब सेवक. हो, पहिल्यापेक्षा थोडा बरा आहे महाराज, पण ह्याच्या पदरात बी शिनच पडा बरं का. संसाराच्या तापे करीत या सेवा कुटुंबाची. हो, किती बी आणू द्या ना महाराज, शिनच आहे महाराज. हा कुटुंबाचा सेवक आहे. तिसरा लक्ष्मी सेवक आहे महाराज. हो, ह्याला उठलं की महाराज पैसाच, फक्त पैसा पैसा पैसा. मग पैशासाठी काही बी करीन महाराज, मग काही बी करीन. महाराजाच्या पाकिटातले सुद्धा आला हा बेटा आला. लक्ष्मी सेवक आहे महाराज. चौथा समाजसेवक आहे. समाजसेवकामध्ये मग गावचे सरपंच आले, ग्रामसेवक आले, आमदार साहेब आले, खासदार साहेब आले. गावातल्या चांगली सुविधा करणं, लोकांना योजना पुरवणं, संजय गांधी निराधार, गावच्या कामाचा विकास, हे सरपंचाच आलेल्याच भेटले बरं का मला. हो, भेटले मला. विठाला विठाला. करायला पाहिजे महाराज, पुण्याची गोष्ट आहे महाराज. हो, संजय गांधी निराधार योजना. त्याचप्रमाणे महाराज अनेक योजना आहेत आमच्या वारकऱ्यासाठी. वृद्ध कलावंत मानधनाची योजना. हो, ह्याची थोडी चौकशी करायलाच पाहिजे. हो, काय चाललंय तुमचं बाप्पा, भाऊ तुमचं काय चाललंय, विचारायला पाहिजे. विठाला विठाला. नाही महाराज, हे समाजसेवामध्ये येतं बरं का. पुण्याची गोष्ट आहे, करायलाच पाहिजे. समाजसेवक आहे हा. त्याच्यानंतर महाराज देशसेवक, देशासाठी महाराज बाबू गेनू, सावरकर, गांधी घराणा, स्वतः महाराज दान दिलं. हो हो, या लोकांनी देशासाठी महाराज बलिदान दिले का नाही? हो. त्याच्यानंतर देवसेवक आहे महाराज, देवाची सेवा. माणसाच्या जन्मात तरीच जन्मा यावे.
लोक म्हणते, महाराज तुम्ही हे लयच पटवून सांगायला, पण तुमच्या व्यासानं महाभारतामध्ये पाच लोक जिवंत असून मेल्यासारखे सांगितले ना. नित्यरोगी माणूस आहे महाराज, कर्जबाजारी माणूस आहे, प्रवासी माणूस आहे, हो, नोकर माणूस, हे जिवंत असून मेल्यासारखे आहेत ना. सेवक माणूस महाराज, सेवक होणं का चांगलं आहे का? आणि मग व्यासाने जर असं सांगितलंय तर तुमचे तुकोबाराय इथं सेवक व्हायला कशाला निघाले? तुकोबाराय म्हणले, आमच्या देवाचं तसं नाही. आमच्या देवाचं त्याला एकदा प्रसन्न होस्तरच सेवा करावी लागते. एकदा तो प्रसन्न झाला की तोच आपली सेवा करतो. एवढंच नाही, आपलं पद सुद्धा आपल्या दासाला देतो. आपुलेची देसी. अहो एवढंच नाही हो, आमचा परमात्मा महाराज सेवकाच्या चपला सुद्धा खांद्यावर घेतो. सेवकाच्या शिरी धरोनी चाले पादुका, सत्यभामा दान हुजूर नाही अंगीकारी, आणि सेवकाच्या शिरी धरोनी चाले पादुका.